नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण पाहणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं इंट्राडे ट्रेडिंगचा पूर्ण सेटअप, पूर्ण विश्लेषण पाहणार आहोत, त्याचबरोबर काही स्टॉकचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. कालच्या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण पाहिलेलं आहोत वीकली अनालिसिसमध्ये कसं काय मुवमेंट आपल्याला एक्सपेक्ट आहे. ठीक आहे, आता जर तुम्ही इंट्राडेचा विचार करत असाल तर सुरुवात आधी आपण इंडिकेटर टॅबवरती जाऊया आणि इथे टॅप करून आपण थेट जाऊया तो म्हणजे आपला ई एम ए जो आहे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज. ठीक आहे, आता मी इथे एक ॲड करतोय. ओके, आपला मुव्हिंग ॲव्हरेज ॲड झालेला आहे. सेटिंगवरती जाऊन आपण थेट जी लेंथ आहे ती आपण आता किती पंचवीस ठेवणार आहोत, हे लक्षात असू द्या. ओके, आणि हे ओके करणार. ठीक आहे, आता जर क्लिअर कट बघायचं म्हटलं की मार्केट जेव्हा जेव्हा मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होतं तेव्हा ते आपल्याला चांगली मोमेंटम बघायला मिळालेली आहे वरच्या दिशेने. थोडक्यात काय ट्रेंड चेंज झाला होताना आपल्याला बघायला मिळाले. आपण डेली टाइम फ्रेमवरती आहोत. कालच मी म्हटलं होतं, कालच आपण डिस्कस केलं होतं की ब्रेकआउट लेवलला मार्केट आहे आणि हे ब्रेकआउट आज दिलेलं आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास काय होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय एक कुठे एकावन्न हजार आठशेच्या वरती आणि बावन्न हजारची लेवल तोडण्याचा प्रयत्न करतोय. मार्केट थेट आपण म्हणू शकतो एकावन्न हजार पाचशे सॉरी बावन्न पाचशे बावन्न आठशे पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात काय एक मोठी मोमेंटम आपल्याला एक्सपेक्टेड आहे निफ्टी बँक कडून. ठीक आहे, सरळ सांगायचं असेल तर रेंज इथेच एक काढून घेऊया, ती म्हणजे ही जी एक रिजेक्शन झोन आहे आणि खालून रिजेक्शन भेटल्यामुळे एक जवळपास शुक्रवारच्याच कॅन्डलचा सपोर्ट मार्क करून घेऊया. आपण थेट जाऊया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. लक्षात घ्या, आता मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा किती का उपयोगी पडतो तुम्हाला सांगतो. जेव्हा जेव्हा मार्केट मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करतं तेव्हा आपल्याला मुवमेंट चांगली बघायला मिळते. आता इथे बघा, होल्ड करण्याचा प्रयत्न केला पण ह्या बुलिश कॅन्डलचा हाय तोडला का नाही, थोडंफार खाली आला, सपोर्ट घेतला, याच्या आसपासच ठेकला आणि त्याच्यानंतर ही मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. त्याच्यानंतर मार्केट काय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होतच. जसं जसं जेव्हा मुव्हिंग ॲव्हरेज तोडला, इथे तुम्ही कुठेतरी पुट बाय केला असतं, डेफिनेटली तुम्हाला टार्गेट खायच्या दिशेने बघायला मिळालं असतं. सिम्पल स्ट्रॅटजी आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी आपण एक्स्ट्रा म्हणतो तसे ॲड केलेल्या नाहीयेत. आता पटकन काही लेवल्स आपण ॲड करून घ्या. वरच्या दिशेने आपण ही एक रेंज काढू शकतो. याच्या वरच्या दिशेने आपण एक व्यवस्थित काढायची म्हटले तर ही एक लेवल जी आहे ही थोडेफार ॲड करण्याचा प्रयत्न करू शकतो. ठीक आहे, या काही लेवल्स आहेत हे आपण ॲड करून घेतलेले आहेत. ओके, आता लेवल्स ॲड करून घेणं म्हणजे काय तेही तुम्हाला सांगतो. थोडक्यात सांगायचं असेल तर वरचे टार्गेट्स जे आपण मार्क केलेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता इथून वर जाताना ही एक लेवल ॲड करून घ्या आणि इथून माझ्या मते काही गरज वाटत नाहीये. ठीक आहे, आता इथे कुठेतरी एक छोटी लेवल आहे, ही एक ॲड करून घ्या. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल? सर्वात प्रथम मोठा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला होता कुठे, जवळपास काढायचं झालं ती लेवल म्हणजे आपली ही, या लेवलचा एक चांगला मोठा ब्रेकआउट हा बघायला मिळाला होता, याच्यावरती टिकून मार्केट वर गेलं होतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता ओपनिंगवरती अवलंबून आहे निफ्टी बँक ओपन कसं होतं आणि कुठे होते. सुरुवातीचं म्हणजे बावन्न हजारच्या वरती जवळपास रेंज आपली बावन्न हजारची कोणती आहे जर म्हटलं तर ही, याच्यावरती कुठेतरी गॅप अप ओपन होत असेल तर डेफिनेटली पहिला वेट करा, पहिली कॅन्डल थोडीफार टिकून सरळ जात असेल तर डेफिनेटली थोडक्यात कसं ओपन झालं झालं जर अशी कुठेतरी एक बुलिश कॅन्डल बघायला मिळत असेल डेफिनेटली तिथे त्या कॅन्डलमध्ये तुम्ही बाय करू शकता. बावन्न शंभर, बावन्न दोनशे, बावन्न तीनशे पर्यंत तिथे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. तिथून प्रॉफिट बुकिंगला मार्केट थोडंफार खाली येऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सेल करायचा असेल, माझ्या मते हेही लेवल जोपर्यंत तोडत नाही एकावन्न आठशे तोपर्यंत पुट बाय करायचा विचार करू नका. आणि एक बावन्न हजारची जी रेंज आहे त्या रेंजमध्ये जर मार्केट टिकत असेल तर डेफिनेटली तुम्हाला थोडाफार साईडवेज किंवा चॉपी बघायला मिळू शकतो, कारण ही रेंज जी आहे ही साईडवेज आहे. तर ह्या रेंजमध्ये ट्रेड घेताना थोडाफार आपण नो ट्रेडिंग झोन सुद्धा डिक्लेअर करू शकतो किंवा कॉल बाय करायचा असेल, ऑप्शन बाय करायचा डेफिनेटली या रेंजमध्ये करू नका असं माझं सांगणं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर सोमवारचा विषय म्हटला तर साईडवेज ओपन जात असेल तर डेफिनेटली एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळेल असेल, पण जोपर्यंत एकावन्न हजार आठशेच्या खाली कुठेतरी टिकत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार मनातून काढून टाका, कारण हा ब्रेकआउट ना थोडाफार हा पुल बॅक आपल्याला जर खाली आला तर बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सिम्पल अनालिसिस निफ्टीचं बँकचं तुम्हाला समजलंय का? समजलं असेल तर आपण लाडक्या निफ्टीकडे जाऊया. निफ्टीचा विचार केला तर रेंज तीच आहे, शुक्रवारी काढलेली तीच रेंज आणि तीच रेंज आपण वापरणार आहोत. फक्त आता काय करायचं आहे, एक नवीन सपोर्ट काढायचा जो आता करंटमध्ये झालाय तो म्हणजे हा थोडाफार इथे कलर जो याचा चेंज करून टाका, कारण काल दिवसभर मार्केट ह्याच रेंजमध्ये टेकलंय, म्हणजे जवळपास काय होल्ड करण्याचा प्रयत्न करते पंचवीस हजार तीनशे च्या वरती, हे लक्षात घ्या. ओके. त्याचबरोबर आता वरचे जर लेवल्स काढायचे असतील तर ऑल टाइम हायच्या आसपास आहे मार्केट, त्यामुळे पंचवीस पाचशे, पंचवीस पाचशे पन्नास आणि पंचवीस सहाशे हे रेंजेस काही आपण ऍड करून घ्या. ओके. आता ओपनिंग वरती अवलंबून आहे मार्केटचं, मार्केट ओपन कुठे होते. ठीक आहे. त्याआधी ह्या सुद्धा लेवल्स काही ऍड करून घ्या. इथून खाली येताना आलं होतं बघा, इथून खाली ह्या रेंजच्या आसपास ही एक लेवल आहे, थोडीफार काढायची असेल ती म्हणजे ही एक लेवल छोटीशी ऍड करून घेऊया. ओके. आणि ह्याच्या खाली काढायची असेल तर जस्ट अ सेकंड, ही एक लेवल ऍड करून घ्या थोडीफार खालची. आता जर थोडंफार मार्केट खाली आलं तर सेल करू शकतो का? Definitely yes. ह्याच्या खाली जसं खाली जाईल तरच आपण सेल करू शकतो, नाहीतर थोडाफार ह्या रेंजमध्ये मार्केट साईडवेज बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ही सुद्धा आपली इथे नो ट्रेडिंग झोन आहे, जशी बँक निफ्टीमध्ये बघितली तशी निफ्टीमध्ये साठी निफ्टीसाठी ही एक नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात घ्या. ओके. आता तुम्ही विचार करा, ओपनिंग सगळ्यात महत्वाचं आहे. पंचवीस पाचशे एक चांगली रिजेक्शन झोन आहे आणि मार्केट आता ऑल टाइम हायला आहे. पंचवीस पाचशेच्या आसपास कुठेतरी गॅप ओपन झालं मार्केट, पन्नास पॉईंट आपण म्हणू शकतो, पन्नास पॉईंट झाला नाही करत तर ते शंभर पॉईंट झाला आजच्या क्लोजिंग पासून किंवा शुक्रवारच्या क्लोजिंग पासून म्हटलं तर इथून पासून इथपर्यंत. ठीक आहे, शंभर पॉईंट ओपन झाला आणि ओपन झाल्या झाल्या जर पंचवीस हजार पाचशेच्या वरती कुठेतरी होल्ड करत असेल डेफिनेटली त्याच्यावरती बाय करू शकता. मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, पंचवीस पाचशे पन्नास पंचवीस सातशे पर्यंत मुवमेंट बघायला मिळू शकते. पण एस एल जो आहे हा स्ट्रिक्ट ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. वीस पंचवीस पॉईंट ठेवा, बस सोडून द्या विषय. ठीक आहे. त्याचबरोबर ओपन होऊन थोडंफार खाली आलं तर पुट बाय करू शकतो का? डेफिनेटली रिव्हर्समध्ये करू शकता. रिव्हर्स म्हणजे थोडक्यात काय, जर गॅप अप झालं तर प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं, थोडंफार मार्केट खाली होऊ शकतं. मग त्या प्रॉफिट बुकिंगमध्ये खाली येईपर्यंत एक जवळपास यामध्ये पटकन क्विकमध्ये तुम्ही पंचवीस पॉईंट वीस पंचवीस पॉईंट तरी तुम्ही घेण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये करू शकता, हे लक्षात घ्या. ओके. त्याचबरोबर आपली ही ई एम ए सुद्धा आहेच. ई एम ए तोडून जर मार्केट खाली जसं ई एम ए स्ट्रॅटेजी कशी वापरतो आपण, पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज, जसं मार्केट ई एम ए तोडून जाईल तसं तुम्ही पुट बाय करून सेल करू शकता. थोडक्यात काय, बाईंगची जी लेवल तर सेलिंग मध्ये थोडक्यात ही बघा, इथे ई एम ए तोडून खाली आलं मार्केट बघा सेलिंग, इथे पुट बाय केलं असं मुवमेंट होती. हे बघा गॅप अप झाला, ई एम एचा सपोर्ट कसा घेतला बघा, आला ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज, तिथून बाउन्स बॅक. थोडक्यात काय, पॉवरफुल मुव्हिंग ॲव्हरेज आणि ऑप्शन बाईंगसाठी बेस्ट सिंगल स्ट्रॅटेजी आहे विथ प्राइस ॲक्शन कंबाईंड लेवलला, हे लक्षात असू द्या.
समजलंय का सांगा निफ्टीचा अनालिसिस? ठीक आहे. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणाल तर सर विषय कसा आहे, आता करंटमध्ये ब्रेकआउट आपल्याला ह्याचा भेटलाय, निफ्टीचा विचार केला तर ब्रेकआउट आपल्याला ह्याचा भेटलाय, हा ब्रेकआउट झालेला आहे. ठीक आहे. आता हा जो आहे हा थोडाफार रिटेस्ट आहे आणि त्याच्यानंतर थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करतो. जर नाही आला तर रिटेस्ट थोडाफार अजून खाली येऊ शकतो, त्याच्यामुळे मी सेलिंगचा विचार करतो. म्हणजे एक तर इथे दोन पंचवीस हजार दोनशे पन्नास किंवा पंचवीस हजार दोनशे पर्यंत, पंचवीस दोनशे एक चांगली सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतरची मोठी सपोर्ट आहे पंचवीस शंभर, हे लक्षात घ्या. त्यामुळे थोडाफार पुलबॅकमध्ये आला तर त्या लेवलला पंचवीस तीस पॉईंट खालच्या दिशेने एक प्रॉफिट जे आहे हे काढू शकतो आपण, पुट बाय करून खालच्या दिशेने मुवमेंट घेऊ शकतो. समजलाय का सांगा? निफ्टी आणि बँक निफ्टीचा आन्सर सोमवारसाठीचा सिम्पल आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि गॅप डाऊन जर झाला पंचवीस दोनशे पन्नास पंचवीस दोनशेला आसपास तर सर्वात महत्त्वाचं सांगतोय टिकतंय का बघा, म्हणजे जवळपास का लगेच सेल करू नका. ही जी पंचवीस दोनशे पन्नास किंवा पंचवीस दोनशे ही जी झोन आहे ही जवळपास सपोर्टची झोन आहे, कारण इथेच बघा मार्केटने इथे किती रिजेक्शन घेतलं होतं आधी, तर इथे सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करेल आणि थेट वरच्या दिशेने निघाला डेफिनेटली परत कॉल बॅक करू शकता. परंतु जर पंचवीस दोनशेच्या खाली टिकलं तर पुट बाय करून परत थोडाफार एक शंभर पॉईंट खालच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. या सुद्धा लेवलला आपण ट्रेड असं आपण करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. आता शेअर्सचा जर विचार केला तर कोणते स्टॉक्स काढूया, कुठले घेऊन या. बजाज फिन्सर्व बघूयात का? बजाज फिन्सर्व मुवमेंट चांगली दिलेली आहे आणि लेवल तोडून जातोय, हे लक्षात घ्या. थोडक्यात सांगायचं असेल तर हा ब्रेकआउट आहे करंटमध्ये, कारण ही जो होतो आपण म्हणू शकतो रेंज बाउंड होतो, त्याच्यानंतर हा ब्रेकआउट आहे. बाईंगची रेंज आपण ठरवू शकतो, कोणती ठरवूया बघा. बाईंगची रेंज आपली असणार आहे जास्तीत जास्त एक हजार नऊशे वीसच्या वरती होल्ड करत असेल इंट्राडे तर बिंदास बाय करा, चांगली मोठी बिग मोमेंटम बघायला मिळू शकते. टाटा मोटर्स सेलिंगला आलेला आहे, नो डाऊट. ठीक आहे, एवढी मोठी मुवमेंट झाल्यानंतर येऊच शकतो. आता काय करू शकतो, थोडाफार हा पुलबॅकमध्ये आहे. ठीक आहे, सरळ सांगायचं असेल तर जर म्हणू शकतो गॅप भरायचा असेल, थोडाफार जात असेल वरती तर एक हजार तेराच्या वरती बाय करा, परंतु सेलिंग कंटिन्यू होत असेल तर रेंज आपली असणार आहे की कोणती, जवळपास सेल करायचं असेल तर नऊशे चौऱ्याऐंशीच्या खाली सेल करा, थोडाफार सेलिंग मुवमेंट आहे, थोडंफार आपण काय म्हणू शकतो कंटिन्यू थोडाफार इथपर्यंत, म्हणजे जवळपास नऊशे पंचेचाळीस वन खाली आला तर नऊशे तेवीस पर्यंत सुद्धा येऊ शकतो. दोन्ही दिशेने ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतात. कॅनरा बँक थोडाफार चांगली मुवमेंट आहे, पुलबॅकमध्ये आहे. ओके, खरं सांगायचं असेल तर एकशे सातच्या आसपास आहे. बाईंग रेंज पकडायची का? डेफिनेटली एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी घेऊया आरामात. त्याच आधी आपला मुव्हिंग ॲव्हरेज आहे, याच्यावर होल्ड करणं गरजेचं आहे, त्यामुळे नऊशे पाचच्या वरती टिकलं तर डेफिनेटली बाय करा. इंट्राडेसाठी मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. हिरो मोटोकॉर्प, ठीक आहे, होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, रेंज असली आपली आहे ब्रेकआउटची ती म्हणजे पाच हजार आठशे अडसष्टच्या वरती टिकताच बाय करा. त्याचबरोबर bank of Baroda just second indecision झालेला आहे, काही फरक पडत नाही, थोडाफार लेवल तोडून जात असेल तर डेफिनेटली दोनशे बेचाळीसच्या वरती बाय करू शकता. सपोर्ट झोन इथे झालेला आहे, त्यामुळे थोडाफार ब्रेकआउट रेंज ही आपली पडू शकते. थोडाफार पुलबॅकमध्ये आला तर ठीक आहे, परंतु ही जी रेंज आहे ही थोडीफार इन्व्हेस्टमेंटची सुद्धा तुम्ही एक करू शकता. त्याचबरोबर कोटक बँक बिअरिश आहे, रेंज ब्रेकआउट आहे, रेंज बाउंड आहे, थोडाफार होल्ड आपण सोडून द्या. ठीक आहे. त्याचबरोबर बालकृष्ण इंडस्ट्रीज, ठीक आहे, आला या सेलिंग नंतर हा पुल बॅक होता, लक्षात घ्या. ही बाईंग आहे का, ही सेलिंग नंतर हा पुल बॅक होता, होल्ड करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर ही मुवमेंट, थोडक्यात का हा ब्रेकआउट आहे आणि मुवमेंट आलेली आहे, बाईंग झालेली आहे, लक्षात असू द्या. सो काय करू शकतो, बाईंग रेंज तीन हजार एकशे सव्वीसच्या वरती बिंदास बाय करा, वरच्या मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते. त्याचबरोबर आपण जातो म्हणजे इन्फोसिस काय करतंय, थोडाफार इनडिसिजन झालेला आहे, लेवल तोडण्याचा प्रयत्न करतंय. ओके, बाईंग रेंज कोणती घेऊया, एक हजार नऊशे एकसष्टच्या वरती बाय करू शकता. अल्केम, ओके ग्रेट, थोडाफार रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न करतोय, सहा हजार तीनशे आपण म्हणू शकतो सहासष्टच्या आसपास आहे. थोडाफार खाली येत असेल तर जवळपास सहा हजार दोनशे आपण म्हणू शकतो तेहतीस सहा हजार दोनशे चौतीसच्या खाली कुठेतरी सेल करा. त्याचबरोबर बाईंगची रेंज आपली असणार आहे थेट किती, सहा हजार चारशे बहात्तर. हा जर शेअर बघितलात ना, बघा हा जुलैपासून कितीला होता हा स्टॉक, हे बघा चार जूनला हा शेअर चार हजारच्या आसपास होता आणि साईडवेज होता. हा बघा हा साईडवेज होता आणि आता ब्रेकआउट दिले. साईडवेज रेंज बघा ही पाच हजार सहाशे ते पाच हजार नऊशे आणि त्याच्यानंतरचा हा जो ब्रेकआउट बघायला मिळाला तो बघा किती पॉईंट बघायला मिळाला. सो इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा प्रॉफिट होतात. समजलाय का स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजला असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. जास्तीत जास्त प्रेम दाखवा, लाईक करून शेअर करून सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचून. इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो. सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, लवकरात लवकर हजारपर्यंत पोहोचवा, पाचशे हजार लवकर होते आपले. खूप अजून पुढे जायचं आहे, खूप माइलस्टोन गाठायचे आहेत इथे तुमच्या सर्वांसोबत. सो सपोर्ट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तरं दिले जातील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो, तिथे सुद्धा जॉईन करू शकता पूर्ण व्हिडिओचे पहिले अपडेट्स भेटण्यासाठी. इथे तुमची मी आता रजा घेतोय, धन्यवाद.